विनी जन्माभिमान केला पायी औषधी आणि अवघाई हे रामन साई काही अंता सर्वही घातक.
हनुमंतराया ठिकाणी बोलू लागले, विचार करू लागले आणि आत्मचिंतन करू लागले. रामाच्या समोर निष्कारण एवढ्या मोठ्याने वालगाना केली. हे रामा, कसली चिंता करू नका, हा दास तुमच्या समोर असल्यानंतर तुम्हाला चिंता करायची काय गरज आहे. आता जातो आणि ती वनस्पती घेऊन येतो. एवढ्या मोठ्याने बोललो मी आणि या ठिकाणी मात्र आता मला वनस्पती सापडत नाहीत, माझ्या हातात येत नाहीत, काय बरं नेमकं मी करावं, अशा प्रकारची चिंता, तळमळ अशा हनुमंताच्या अंतःकरणामध्ये निर्माण झालेली आहे.
अंता कर्म सिद्धे नावचे अंता सुख नगडे स्वर्गेचे अंता सार न पावे त्याचे अंता साच घातक.
सर्वात जर काही मनुष्याला अधोगतीला जर नेणारी असेल तर अहंता आहे, अहंकार आहे. अहंकारामुळं सर्व कार्याचा नाश होतो. कितीही सायासाने आपण कोणतं जर एखादं साधन साध्य केलं असेल, पदरात पडण्याची वेळ असेल किंवा पदरात पडलं असेल आणि पदरात पडल्यानंतर जर त्याला अहंकार झाला की मी एक खूप विद्वान आहे आणि माझ्याच विद्वत एवढं एवढं साध्य साध्य केलं असं वाटलं आणि अहंता आली की केलेलं कार्य हे निष्फळ होतं आणि सर्व वाया जातं. त्याचप्रमाणे रामाच्या समोर मोठ्या मोठ्याने बोललो आणि आज मात्र या ठिकाणी ते कार्य मी करू शकत नाही, काय बरं करावं असा विचार हनुमंतराय या ठिकाणी करू लागलेले आहेत.
अंता न साधे स्वामी कार्य अंतेने साधन हात होय अंता यशन लाये निंदे होय अंता.
अहंतेमुळं सर्व कार्याचा नाश होतो. स्वामीचं कार्य करत असताना स्वामीच्याच आशीर्वादाने बळाने व्हायलेलं आहे असं मानायला पाहिजे, जाणायला पाहिजे. पण आपण आपली वल्गना, विद्या आली हातात आणि गुरुशी देतो लाता. एकदा का साध ज्ञान प्राप्त झाले की ह्या पट्ट्याने ते तयार केले असा अहंकार होतो. आणि मग अहंकार झालेला काय होतं, सर्व कार्य निष्पन्न होतं, वायाला जातं. तशाप्रमाणे माझ्या ठिकाणी माझ्या बळाचा मला अहंकारच झाला आणि त्याच अहंकाराने मला नाडलेला आहे, काय बरं आता या ठिकाणी मी करावं असा विचार हनुमंत करू लागले.
अंता नवे ते शुद्धी अंता नवे साधन सिद्धी अंता नवे सत्व शुद्धी अंता त्रिशुद्धी घातक.
त्रिशुद्धी अहंता घातक आहे. स्वामीचं कार्य अहंतेमुळे होत नाही. कोणची जर साधना आपल्याला साधायची असेल तर बर, साधी गोष्ट आहे बरं का, कुणाला काही आपल्याला मागायचं असेल तर त्याच्या पुढे मागत असताना कसं मागावं लागेल, थोडं नम्र व्हावं लागेल, त्याची विनंती करावी लागेल. मग तुम्ही ज्या कार्याकरता गेलात ते कार्य तुम्हाला साधे साधता येईल, प्राप्त करून घेता येईल. पण उद्धटपणाने जर त्याला मागायचा प्रयत्न केला तर मिळेल का? मिळणार नाही. मग विनंती करायला पाहिजे, त्याचं वर्णन करायला पाहिजे, त्यावेळेस कार्याची सिद्धी होत असते. एवढं माझ्याकडून चुकलं, मी निष्कारण अहंता बाळगली, रामाच्या पुढे प्रतिज्ञा केली, हे प्रभू निश्चितपणे मी त्या वनस्पती आणल्याशिवाय राहणार नाही, अशी अहंता केली. म्हणूनच राम प्रभूला माझ्या अहंतेचा राग आला असावं आणि म्हणून मला त्या वनस्पती सापडत नाही.
एक सुख नवे देखा अथवा नवे अंत नवे ऐसिक सुख नवे देखा अथवा नवे पारत्रिका अंता भोगी नरक अंता घातक जग झाली.
अहंता कशी आहे? घातक आहे. कोणत्याच कार्याला सिद्धीला न जाऊ देणारी अशी ती अहंता आहे. स्वामीचं कार्य तर होत नाही, पण जर आपण एखादी साधना करत असतो आणि त्या साधनेमध्ये जर आपल्या अंतःकरणामध्ये आपल्याला वाटलं का नाही, आणि आता मी सर्वच कार्यामध्ये आता साधे साधत आलेलो आहे, साधलेलं आहे, असं जरी तिळवरही जरी होय अभिमान आणि मेरू तो समान भार देवा. म्हणून अहंकार हे अतिशय घातक आहे. बाकीच्याचा जाऊ द्या, निदान पारमार्थिक माणसाच्या ठिकाणी तरी नसावं. पण विपरीत गोष्ट झाली हो, ज्याच्या ठिकाणी नसावं असं वाटतं तिथं जास्त निर्माण झाला. काय करावं, प्रत्येक जण अहो अहंकारावालाच पुढे डावलायला आणि सत्य गेलं भोळ्यावरी आणि असं त्याची पिकली पोळी, असं तेच जिथं तिथं पुढं पुढं धावू लागलेलं आहे. असं अहंकार अहंता ही माणसाला सुख लागू देत नाही. जर अहंता निर्माण झाली, कुठल्या कोणाचा जर अहंकार आला तर त्याला झोप लागत नाही अहंतेच्या बळामध्ये. मी असं करील, असा प्रतिशोध घेईल, अशा प्रकारचं त्याच्या मनामध्ये जर चंचल वृत्ती झाली तर ती सुख लागू देत नाही.
ते अहंता मी आपण श्रीरामा समुख केले जाना, तेने नागवलो संपूर्ण औषधी दर्शन नवे मज.
आणि म्हणूनच माझं जे कार्य आहे का, माझ्या हातात वनस्पती काय येत नाही, मी अहंता केली, अहंकार केला आणि म्हणून रामाला ते पटलं नसावं, त्याच्यामुळं राम माझा अंत पाहतात की तुझ्या बळावर तू काय करू शकतो रे, माझा आशीर्वाद आहे आणि म्हणून तू कार्य करू शकतोस आणि इथं मीच करतो, मी वनस्पती आणतो, मी आला की सर्व वाया जात. त्याप्रमाणे मी पण आम्ही रामाच्या समोर केला आणि त्यामुळं आज ह्या वनस्पती माझ्या हातामध्ये येत नाहीत.
म्हणते हनुमान बाबा देणे औषधी संभार, किती आणले कतवार पाले खाईल कर्मर्कट.
आणि जर आता मी असा जर परत गेलो तर प्रत्येक जण छितो करेल, अरे पाला खाणार ते वानर, त्याला कुठं वनस्पती सापडत असतात का? आणि तुम्ही एवढे मोठे असताना सुद्धा त्याच्यावर तुम्ही भरवसा ठेवायला पाहिजे होता का? पण तुमच्याही लक्षात आलं नाही कुणावर विश्वास ठेवायला पाहिजे, कुणाकडे महत्वाचं कार्य सोपवायला पाहिजे. असं माझं सर्वजण माझी निंदा करतील, अशी अपकीर्ती माझी सर्वत्र होईल, अशा प्रकारची खंत मारुतीच्या मनामध्ये, हनुमंताच्या मनामध्ये ही निर्माण होऊ लागली.
काय विचार करू आता पडोनी वनस्पती समजता, भारा बांधोनी आणि उपासता होईल.
बरं नेमकं काय करावं, काय केलं आता, काय करू आता, उपचार काय करायला पाहिजे, नेमकं काय केलं असताना माझ्या हातात वनस्पती येतील का? सगळ्यांचा भारा बांधून, सगळ्यांचाच भारा बांधून जर घ्यायचा प्रयत्न केला तर लोक हसतील. अरे जे नाही ते कशाला वर झालंस, कार्यापुरतं कामापुरतं जे पाहिजे ते मोजकं, त्याचीच गरज आहे, एवढा मोठा भारा कशाला आला निष्कामाचा, असं म्हणून मला लोक हसतील.
धाव पाव गाथे रामा माझा अपराध करे क्षमा, पडिलो संकटी दुर्गमा सर्वोत्तमा पाव वेगी.
असं जर प्रत्येकाला आठवण झाली का की आपल्याला अहंकाराने नाडलेला आहे आणि म्हणून आपली कार्यसिद्धी होत नाही, आणि अशा समयाला जर त्या भगवंताचं नाम आठवलं, त्याचं चिंतन केलं आणि शरणागती जर केली का, हे भगवंता तुझ्या कृपा आशीर्वादाशिवाय काही होत नाही बरं का, तू माझ्यावर कृपा कर, तुझ्या कृपा आशीर्वादाने मी काहीही करू शकेल, अशी भगवंताची विनंती करावी. आणि त्याप्रमाणे हनुमंतराय नंतर प्रभू रामचंद्राचं स्तवन करू लागले, हे भगवंता तू कृपाळू आहेस, दयाळू आहेस, दिनावर दया करणारा तू भगवंत आहेस बरं, तुझ्या कृपेशिवाय वृक्षाचे पान वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता राहिली अहंता मग कोठे, वृक्षाचं पान हलवण्याची ताकद तुझ्यामध्ये आहे, म्हणून माझ्यावर तू दया कर, दिनावर कृपा कर, अशा प्रकारची विनंती प्रभू रामचंद्राची हनुमंत करू लागले.
मी तुझे निज बाळक ज्ञान मुडाते उत्संग, क्षमा करुणी सकळे कृपा आवश्यक करी मज.
अरे हे भगवंता, मी तुझं बालक आहे, तुझं ताहीर आहे रे, माझ्यावर तू दया कर. तुझ्या समोर एवढ्या मोठ्याने बोलायला नाही पाहिजे होतं, पण बोलून गेलो, त्याच्याबद्दल मी पुन्हा पुन्हा तुझी माफी मागतो, मला तू क्षमा कर, माझ्यावर दया कर आणि ह्या कार्याला मला तू हातभार लाव किंवा बुद्धी दे, असा बुद्धीचा दाता तू भगवंत आहेस, असं त्या प्रभू रामचंद्राचं स्तवन आठवण हनुमंतराया करू लागले.
ऐसे उत्कट चिंता करिता तया कपिनाथा, श्रीराम आठवला चित्ता बुद्धिदाता निज भक्ता.
आणि कितीही सामान्यातला सामान्य असू द्या बरं का, भगवंताचं जर स्मरण, भगवंताचं चिंतन जर त्या साधकाने केलं, त्या जीवाने केलं तर भगवंत त्याच्यावर दया करतो, त्याच्यावर कृपा आशीर्वाद त्याच्या मस्तकावर ठेवतो. असं प्रभू रामचंद्राचं चिंतन स्मरण हनुमंताने केलं आणि बघा नवल घडलं की त्याला बुद्धी सुचली, काय करावं हे भगवंताच्या नामस्मरण केल्याने का बरं असं होतं. भगवंताच्या नामामध्ये एक गुण आहे, जाणते आहात, मी नाही सांगायला पाहिजे पण आता व्यासपीठावर बसल्यास काहीतरी सांगावं लागेल. काय एवढा मोठा चमत्कार होतो, कशानेच जी गोष्ट साध्य होत नाही ती भगवंताच्या नामाने होते. काय असं होतं की अंतःकरण स्थिर होतं. आणि तुम्ही बघा, जर आपल्याला एखादी वस्तू चंद्र पाहायचा असेल कोजागिरीला दुधामध्ये चंद्राचं जर प्रतिबिंब पाहायचं असेल आणि ते जर उकळ्या मारित असेल तर चंद्राचं प्रतिबिंब दिसेल का? मग प्रतिबिंब पाहण्याकरता काय करावं लागेल? ते दूध स्थिर करावं लागेल. स्थिर केलं की चंद्राचं प्रतिबिंब स्वच्छ आणि साखर असं दिसतं. तसं आपलं अंतःकरण आहे, त्या भगवंताच्या नामस्मरणाने, भगवंताच्या नामचिंतनाने ते स्थिर करायचं आणि देवाच्याच नावाने फक्त ते स्थिर होतं. आणि असं स्थिर अंतःकरण झालं की काहीही सुचतो, फक्त आपला विश्वास नाही त्याला काय करावं. शास्त्रावर बी नाही इतके आपण समाज इतकं पुढे गेलेला आहे, आपलीच बुद्धी लढवायला तयार. अरे शास्त्र, पुराण, वेद कशा करता आहेत हे तर शिकवतात, पण आपण त्याच्याकडे पाहतच नाहीत ना. न पाहिल्यामुळं ही दुःख भोगण्याची वेळ येते.
जो काया वाचा मनेसे शरणरिगे श्रीरामासे, क्षणार्धे सोडवी त्यासी राम भक्तासी प्रभो.
आणि कितीही मोठ्यातलं मोठं संकट असू द्या, पण कायेन वाचेन आणि मनानं त्या भगवंताला अनन्य भावनेनं शरण जावं. शरण गेल्याबरोबर तो भगवंत त्याचं निवारण करतो, अशी त्याच्या नामाची ताकद आहे.
बुद्धीची बुद्धी आपण अंतरात्मा रघुनंदन, तेने होने प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
आता बुद्धीचा बुद्धिदाता अंतरात्मा असणारा तो भगवंत आहे. आकृतुम क्रतुम आकृतुम अशी त्याची शक्ती आहे, असा तो भगवंत आहे. काय नाही साध्य होणार, जे असाध्य ते साध्य करिता सायास आणि कारण अभ्यास तुका म्हणे. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव.